दिवाळीचा सणाला जाईन माहेरा आला दिवाळेच्या सणाला जाईन माहेरा आला लावीन पंच आरती ओवाळी ते बावाला लावीण पंच आरती ओवाळी ते बावाला दिवाळीच्या सणाला जाईन माहेरा आला दिवाळीच्या सणाला जाईन माहेरा आला लावीन पंच्या आरती ओवाळी ते भावाला लावीन पंच आरती ओवाळी ते भावाला डोंगराच्या आडोशाला गाव माझे छोटे डोंगराच्या आडोशाला गाव माझे छोटे हिरवी हिरवी अंबराई झाड मोठे मोठे हिरवी झाड हिरवी गारंबराई झाड मोठे मोठे नागमुडी रस्ता येऊन मिळाला घराला நாங்கடி ராக யுன மறணப்பரத்தவனப்பரத்த ஓவி தேவால சனால மாயரா சனா தாயன மாயராவின ஆர்த்தி ஓவிய லவினப்பரத்தே ப भेट घेईन दादा मी घेईन भेट तुझी घेईन भेट दादा तुझी घेईन बे तुझी ओवाळीन भावाला येईन माझ्या दादाला ओवाळ्यान भावाला येईन माझ्या गावाला सांगेन मी जगाला लावीन पंच आरती सांगेन मी जगाला लावीन पंच आरती ओवाळीन भावाला पंच आरती ओवाळीन भावाला मी पंच आरती दिवाळेच्या सणाला जान दिवाळीच्या सणाला जाईन माहेराला लावीन पंच आरती ओळून बा आला लावीन पंच आरती वळून बावाला पुरणपोळीचे वाढते रे मी ताट पुरणपोळीचे मी वाढते ताट बहीण आणि भाऊ रेशमाची गाठ बहीण आणि भाऊ रेशमाची गाठ सँगेन माझे सावरू सनाला सांगेन बाबा मी कसे सनालाग मी सांगू सावरू कसे मनाला लाइन पञ्च आरती होन बा आरती होला दिवा सणलाई जाइन माला दिला जाइन माला लावीण पंच आरती ओळिंदा वाला लावीण पंच आरती ओवाळी ते वावाला लावीण पंच आरती ओवाळी ते बावाला लावीन पंच आरती ओवाळी ते बावाला ओम नम